हे रोज उठून मातंग समाज आर एस एसच्या दावणीला बांधलेला आहे असे म्हणणे बंद करावे. असे म्हणणाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात महार जातीतील आणि बौद्ध समूहातील लोक आहेत. मला प्रामाणिकपणे असे वाटते की बौद्धांनी सामाजिक न्यायाची लढाई लढायची असेल तर ती आपल्या ताकदीने लढावी, अन्यथा सरळ सोडून द्यावी. परंतु रोज उठून मातंग समाजाचा आत्मविश्वास खच्ची करणे, हजारो शेकडो कमेंट्समधून त्यांच्या विरोधात बोलणे, प्रत्येक पॉडकास्टमध्ये आणि प्रत्येक चर्चेमध्ये मातंग समाजात मोठ्या प्रमाणात उजव्या विचारसरणीचा प्रचार झाला आहे अशी विधाने करणे, फुकटचे आरक्षण खातात, काहीच करत नाहीत, लढा देत नाहीत असे रोज म्हणणे, यामुळे कुठल्याही समूहाचा आत्मविश्वास ढासळतो. अशा सातत्यपूर्ण आरोपांमुळे प्रतिक्रिया निर्माण होतात आणि जवळ आलेले लोक अधिक दूर जायला लागतात. मातंग समाजातील एक संशोधक म्हणून तसेच मातंग महार यांचे सामाजिक संबंध अभ्यासणारा अभ्यासक म्हणून माझी काही निरीक्षणे आहेत. मातंग समाज आर एस एसने केलेल्या कामापेक्षा बौद्ध समूहाकडून येणाऱ्या तीव्र प्रतिक्रियांमुळे अधिक प्रमाणात उज उजव्या विचारसरणीकडे ढकलला जाऊ शकतो अशी शक्यता मला जास्त वाटते. मुळात मातंग समाज उजव्या विचारसरणीच्या अधीन गेला आहे की नाही हे अनेकदा केवळ मनातल्या कल्पनावर आधारित सांगितले जाते. गेल्या काही काळात मातंग समाजात शेकडो पुरोगामी आंबेडकरवादी आणि डाव्या संघटनांची माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे. मातंग समाजात प्रामुख्याने तीन ते चार प्रकारचे वर्ग दिसतात. त्यातील एक मोठा वर्ग हा गावकुसात राहणारा सामान्य मातंग आहे. त्याला या वैचारिक वादविवादाशी फारसे देणेघेणे नसते. तो आपल्या रोजच्या जगण्याच्या संघर्षात अडकलेला असतो, संसाधनाच्या कमतरतेत जीवन जगत असतो आणि रोजच्या अन्यायाला सामोरा जात असतो. हा वर्ग बाबासाहेबांचा तिरस्कार करतो असे मुळीच नाही. मागील सात ते आठ वर्षाच्या माझ्या संशोधन अनुभवातून असे दिसून आले आहे की मातंग समाजातील बहुसंख्य लोक बाबासाहेबांचा आदर करतात, सन्मान करतात आणि त्यांच्याविषयी अभिमान आणि त्यांच्याविषयी अभिमान बाळगतात. साहजिकच महार समाजात बाबासाहेबांचा जन्म झाल्यामुळे त्या समाजात तो अभिमान अधिक तीव्रपणे दिसतो आणि पुढे वैचारिक पातळीवर विकसित होतो. मातंग समाजाला या प्रक्रियेत पुढे येण्यासाठी थोडा अधिक वेळ लागेल, परंतु सामान्य जीवन जगणाऱ्या संपूर्ण समाजाला हिंदुत्वाच्या पायथ्याशी बांधले आहे असे म्हणणे हे सरसकट चुकीचे आहे आणि सामाजिक न्यायाच्या चळवळीच्या दृष्टीने घातक आहे. मातंग समाजातील दुसरा वर्ग अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर चालणारा आहे आणि तो स्वतःला डाव्या चळवळीशी अधिक जोडतो. तिसरा वर्ग तथागत भगवान बुद्ध, बाबासाहेब आणि अण्णाभाऊ साठे या तिघांच्या विचारांना एकत्र घेऊन चालतो. या प्रवाहात मुक्ता साळवे आणि लहुजी साळवे यांचाही विचार केला जातो. डाव्या विचारसरणीत हे लोक सामावलेले असतात आणि आंबेडकरवादी विचारसरणीतही हेच प्रवाह दिसतात. कास्ट, क्लास आणि राजकारणातील दिशा याबाबत काही मतभेद असले तरी हा प्रवाह अत्यंत पुरोगामी आहे आणि तो उजव्या दिशेचा नाही.
उरलेला एक छोटा वर्ग अलीकडच्या काळात हिंदुत्ववादी भाषा करताना दिसतो, परंतु हा वर्ग सोशल मीडियाच्या काही पाच पन्नास शंभर अकाउंट आणि एका दोन संघटनापुरताच मर्यादित आहे. या उलट पुरोगामी विचार करणाऱ्या शेकडो संघटनांची यादी आपल्याला मिळते. त्यामुळे उगाचच कमेंट सेक्शनमध्ये वायफळ गप्पा आणि आरोप आणि मूर्खपणा करण्यापेक्षा महार आणि बौद्ध युवकांनी, कार्यकर्त्यांनी आणि सामान्य लोकांनी अशा क्रिया प्रतिक्रियांचा खेळ थांबवावा. जे लोक प्रत्यक्ष काम करत आहेत त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तरी असा अनावश्यक वाद करू नये. अशा वर्तनाचे सामाजिक पातळीवर किती गंभीर आणि दूरगामी परिणाम होतात याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. आम्ही स्वतः या प्रवाहातून आलेले आहोत आणि समूहाला प्रतिगामी दिशेपासून दूर ठेवण्यासाठी संवाद साधणाऱ्या हजारो संघटना सक्षम आहेत. त्यामुळे अशा वर्तनामुळे पुरोगामी चळवळीची दिशा आणि गती खुंटू नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. नमो बुद्धाय, जय भीम. हा लेख प्रशांत रणदिवे यांनी लिहिला होता. ते सध्या लंडन विद्यापीठात शिक्षण घेत आहेत. तुम्हाला या व्हिडिओविषयी काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.